श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे आशीर्वाद आणि कृपा तुमच्या कुटुंबावर सदैव राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गजांत लक्ष्मीची कथा आणि माहिती शेअर करणार आहे. काही मंदिरांमध्ये आपण गजांत लक्ष्मीची मूर्ती किंवा चित्र पाहायला मिळतात. तर काय आहे ही gajantlakshmi आणि याची स्थापना का करावी याची माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. गणपती म्हणजे गजमुख. गणपतीला आपण बुद्धीची देवता म्हणतो, म्हणजेच हत्ती हे बुद्धी आणि सामर्थ्याचं प्रतीक मानलं जातं. आता gajantlakshmi कशी असते याची आपण सविस्तर माहिती पाहूया. या gajantlakshmi म्हणजे हत्तीची मूर्ती. या गजांत लक्ष्मीवरती शुभचिन्हे असतात. ही शुभचिन्हे म्हणजेच पॉझिटिव्ह एनर्जी. गंडस्थळावरती असं गोमुख असतं. गोमुख म्हणजे पावित्र्याचं प्रतीक. मोर, मोर म्हणजे सौंदर्य. गणपती बुद्धीची देवता. गजकेशरी नकारात्मकता कमी करते. रिद्धी आणि सिद्धी धन आणि ज्ञानाचं प्रतीक. आणि कमल पुष्प हे लक्ष्मीला प्रिय आहे. असं दोन्ही साईडला शुभचिन्हे असावीत. हत्तीचा उजवा पाय पुढे म्हणजे प्रगतीचं लक्षण. आत वळलेली सोंड म्हणजे संपत्ती राखणारी. या मूर्तीवरती सोन्याचा वर्क असावा. हरिण म्हणजे चपळाई. सिंह घरात येणाऱ्या नकारात्मक किंवा वाईट शक्तींपासून घराचं संरक्षण करतात.
ज्याच्या घरी हत्ती झुलतात तेथे सर्व प्रकारची सुखे नांदतात असं म्हटलं जातं. केरळमध्ये यश आणि कीर्तीसाठी हत्ती पाळले जातात. गजांत लक्ष्मीची एक महाभारतकालीन कथा अशी आहे, जेव्हा दुर्योधनाने पांडवांचे राज्य काबीज केले तेव्हा त्यांना वनात पाठवले होते. त्यावेळी भीमाने कृष्णाला राज्य परत कसे आणावे याबद्दल विचारले, तेव्हा कृष्णाने त्यांना गजांत लक्ष्मीची स्थापना करण्याचा सल्ला दिला होता. म्हणजे गजांत लक्ष्मीची स्थापना केल्यानंतर तुमची संपत्ती अबाधित राहील आणि तुमचे जे गेलेले राज्य आहे ते परत मिळेल आणि टिकून राहील, यासाठी गजांत लक्ष्मीची स्थापना करायला सांगितली. तेव्हा gajantlakshmi म्हणजेच इंद्राचा हत्ती ऐरावत आहे असं सांगितल्यानंतर भीमाने इंद्राकडे जाऊन त्यांना ऐरावतांची मागणी केली. तेव्हा इंद्राने भीमाला सांगितले की जर या विराटला उचलू शकत असशील तर हा ऐरावत तुम्ही घेऊन जाऊ शकता. ते भीमाने आपली सर्व शक्ती पणाला लावून त्याला उचलून दारापाशी नेले आणि काही दिवसातच मग पांडवांना त्यांचे राज्य परत मिळाले आणि ते टिकून राहिले. म्हणून लक्ष्मी वास्तूमध्ये स्थिर राहावी यासाठी या गजांत लक्ष्मीची स्थापना घरामध्ये करतात. चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यावरती लक्ष्मीची फ्रेम किंवा मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे, कारण गजांत लक्ष्मी म्हणून त्याच्याबरोबर लक्ष्मी आणि श्रीयंत्राची सुद्धा पूजा करायची आहे. प्रथम पूज्य म्हणून गणपतीची पहिल्यांदा पूजा करून घ्यायची. लक्ष्मी, सरस्वती, श्रीयंत्र यांना हळदी कुंकू, अक्षदा, लाल फूल वाहून त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर श्रीसूक्त बोलायचं आहे. 16 ऋचांचं हे सूक्त आहे. श्रीसूक्त बोलून झाल्यानंतर पुरुष सूक्त सुद्धा वाचायचं आहे, कारण कधीही लक्ष्मीची आराधना किंवा पूजा करताना फक्त लक्ष्मीचा मंत्र स्तोत्र बोलायचं नाही, त्याबरोबर विष्णू सूक्त किंवा पुरुष सूक्त, विष्णूचा मंत्र हा देखील आपल्याला बोलायचा आहे. कारण लक्ष्मीपती विष्णू यांचं नामस्मरण जिथं केलं जातं किंवा यांची आराधना जिथं केली जाते तिथेच लक्ष्मी अखंड टिकून राहते. त्यामुळे लक्ष्मीबरोबर विष्णूचाही मंत्र म्हणणं आवश्यक आहे. श्रीसूक्त आणि पुरुष सूक्त बोलून झाल्यानंतर जपमाळेवरती महालक्ष्मीचा गायत्री मंत्र 108 वेळा जप करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सुद्धा 108 वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर नैवेद्य दाखवून ही मूर्ती उत्तर दिशेला उत्तरेकडे तोंड करून किंवा तुमच्या देवघरात सुद्धा पूर्वेकडे तोंड करून ठेवू शकता. तर तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि नवीन असाल तर माझ्या चॅनेलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. ज्या घरात लक्ष्मी विष्णूची पूजा होते त्या घरात नेहमी आनंद आणि धनसंपन्नतेची वृद्धी होते.